पाहूया घरगुती गणपतींची सजावट.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. पाहूया गौरी गणपतीची सजावट. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800 266 3466.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. पाहूया घरगुती गणपतींची सजावट.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
पाहूया सार्वजनिक गणपतींची सजावट.
देवा तुझ्या चरणावर माथा मी ठेवतो, आशीर्वाद दे आम्हा दान हेच मागतो. पुरी तुझी भक्ती रे आज अशी दाटली, असो तुझ्या कृपेची आम्हावर सावली, असो तुझ्या कृपेची आम्हावर सावली, असो तुझ्या कृपेची आम्हावर सावली. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. देवा तुझ्या चरणावर माथा मी ठेवतो, आशीर्वाद दे आम्हा दान हेच मागतो. पुरी तुझी भक्ती रे आज अशी दाटली, असो तुझ्या कृपेची आम्हावर सावली, असो तुझ्या कृपेची आम्हावर सावली, असो तुझ्या कृपेची आम्हावर सावली. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. देवा तुझ्या चरणावर माथा मी ठेवतो, आशीर्वाद दे आम्हा दान हेच मागतो. पुरी तुझी भक्ती रे आज अशी दाटली, असो तुझ्या कृपेची आम्हावर सावली, असो तुझ्या कृपेची आम्हावर सावली, असो तुझ्या कृपेची आम्हावर सावली. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
Bureau report, Janadesh.